अवकाळी पावसाचं बरसणं, जिल्हा परिषद शाळेच्या मैदानाचं झालं डबकं. काल रात्री झालेल्या अवकाळी पावसानं मोडनिंबच्या जिल्हा परिषद शाळेच्या मैदानाचं रुपडंच पालटल्याचं दिसून आलं. हे रुपडं बदलण्याला कारणीभूत कोण?
प्रायोजक बाय श्री दत्त ज्वेलर्स, मोडनिंब. गेल्या 25 वर्षापासून आपल्या सेवेत असलेल्या श्री दत्त ज्वेलर्समध्ये शुद्ध सोने व चांदीचे हॉलमार्क प्रणित तयार दागिने तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने तयार करून मिळतील. आमचा पत्ता: श्री दत्त ज्वेलर्स, तानाजी चौक, संभाजीनगर रोड, मोडनिंब. संपर्क: संपत काका औदुंबर महामुनी. मोबाईल नंबर 9011035792 आणि 9423335265.
ठेकेदार, मुख्याध्यापक की शाळा व्यवस्थापन समिती की अन्य कोणी, असा प्रश्न कालच्या पावसानं शाळेच्या मैदानाची झालेलं डबकं पाहून पालकांना पडलाच असेल. मैदानाचा सपाटीकरण आणि त्याबाबत गेल्या 1.5 महिन्यापासून इस्टिमेट मागणीवरून झालेल्या चर्चेतून काहीही मार्ग न निघाल्याचं हे उदाहरण असल्याचं व्हिडिओ पाहिल्यानंतर पाहणाऱ्यांना समजलंच असेल आणि ग्रामस्थांनाही कळलं असेल. विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेच्या बाबतीत अग्रेसर असलेल्या या दोन्ही शाळेसाठी एकच मैदान, पण कालच्या एका पावसानं कशी अवस्था या मैदानाची झाली आहे ती दृश्य पहा. आणखीन पावसाळा यायचा आहे, तोंडावर आला आहे, ही सुरुवात आहे. पावसाळा सुरू होण्यापूर्वी मैदानाच्या या कामाबाबत काय आहे तो निर्णय होणे अपेक्षित आहे. मोडनिंबच्या दोन्ही शाळेतील जवळपास 15 वर्गखोल्या या धोकादायक स्थितीत असल्याचं मागील वर्षीच संबंधित विभागाला कळवण्यात आलं होतं. मात्र गेल्या वर्षभरात या वर्गखोल्याबाबत काहीच निर्णय झाला की नाही हाही प्रश्न आहे. शिवाय मागील 1-2 वर्षापूर्वी शाळा वर्गखोल्यांची दुरुस्ती झाली आहे. मग वर्गखोल्यांची दुरुस्ती झाल्यानंतर लगेचच 1-2 वर्षातच या खोल्या धोकादायक स्थितीत कशा गेल्या याचीही चौकशी होणं गरजेचं आहे. मागील 3-4 वर्षापूर्वी याच मैदानावरती पेवर ब्लॉक टाकण्यासाठी काहींनी आग्रह केला होता. त्यासाठी प्रति विद्यार्थी पालकांकडून प्रत्येकी 500 ते 1000 व स्वइच्छेने वर्गणी गोळा करण्यात आली होती. मात्र पेवर ब्लॉक टाकल्याने विद्यार्थ्यांना खेळणं अवघड होईल अथवा खेळता खेळता विद्यार्थी जर पडला तर पेवर ब्लॉकमुळे विद्यार्थ्यांना अधिकची इजा होईल म्हणून पालकांनीच या पेवर ब्लॉकला विरोध केला. तर हा संभाव्य धोका लक्षात घेता या पेवर ब्लॉकच्या कामाला शिक्षकांचाही छुपा विरोध असल्याची पालकांमधून चर्चा होत होती. गोळा केलेला निधीही अद्यापपर्यंत पालकांना परत करण्यात आला नसल्याने याची पालकांमधून उलटसुलट चर्चा होत आहे. वर्गखोल्या धोकादायक असल्याचे शिक्षण विभागाला पत्र गेल्यानं, विद्यार्थ्यांनी वर्गात बसू नये अशा सूचना मिळाल्यानं 2 शिफ्टमध्ये गेली वर्षभर शिक्षकांना शाळा भरवावी लागली. याचा त्रास पालकांना मोठ्या प्रमाणात सहन करावा लागला. वर्गखोल्यांची झालेली या अवस्थेमुळे विद्यार्थ्यांनाही याचा फार मोठा त्रास सहन करावा लागला. वर्गखोल्यांची झालेली अवस्था, त्यानंतर मैदानाचे काम न झाले, मैदानाची देखील ही अशीच अवस्था झाली आहे. सध्या शाळांना सुट्टी आहे.
शाळा सुरू होण्यापूर्वी नवीन वर्गखोल्याही होणं अपेक्षित होतं, मात्र तेही काम आता बिनभरवशाचं वाटत आहे, अशीच पालकांमधून चर्चा आहे. तर पहिल्याच पावसात मैदानाचं झालेलं डबकं पाहून पालक या शाळेकडे विद्यार्थ्यांच्या प्रवेशासाठी फिरकतील की नाही याबाबत शंका उपस्थित केली जात असून शाळेच्या मैदानाचं झालेलं डबकं पाहून सध्या तरी पालक, विद्यार्थी आणि ग्रामस्थांमधून याची जोरदार चर्चा रंगत आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.